लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयेला खुशखबर मिळणार. बँक खात्यात खटाखट दीड हजार रुपये जमा होण्याची शक्यता. टॅरिफच्या भीतीने सोन्या चांदीचे दर गडगडले. आठवड्यात सोनं दोन हजार आठशे रुपयांनी स्वस्त, तर चांदीच्या भावात आठवड्यात बारा हजारांची घसरण. ट्रम्प टॅरिफच्या भीतीवर मात करत सावरला शेअर बाजार. सेन्सेक्स बाराशे अंकांनी तर निफ्टी तीनशे पन्नास अंकांनी वधारला. बाजार रिकव्हरी मोडमध्ये. घरगुती सिलेंडरच्या दरात पन्नास रुपयांची दरवाढ. उज्ज्वला योजनेअंतर्गत सिलेंडरही महागला. गृहिणींचं बजेट कोलमडणार. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बमुळे आयफोन महागण्याची शक्यता. भारतात आयफोनची किंमत दोन लाखांच्या वर जाण्याचा अंदाज. तातडीच्या उपचारासाठी अनामत रक्कम घेऊ नका. रुग्णालय पहिल्यांदा उपचार करण्यास प्राधान्य द्या. पुणे महापालिकेची शहरातल्या खासगी रुग्णालयांना नोटिसा.